Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
इथला जे आमदार आहे बाबर, हे काही जनतेच्या मतावर निवडून आलं नाही, याला निवडून आणलं गेलेलं आहे मशीनच्या माध्यमातून, मशीनच्या माध्यमातून निवडून आणलंय. यांच्याकडे जनमत नाही, यांच्याकडे मतदान करायला लोक जनता नाही. आता एकनाथराव शिंदे साहेबांचं काय परिस्थिती झाली तुम्हाला सांगतो, कुणी पण यावं टकली मारून जावं, शिंदे साहेबाचं काही राहिलं नाही, पाणीपत झालंय त्यांचं. त्यांनी जर लय डांगडिंग केली, जास्त डोकं लावायचा प्रयत्न केला तर सगळ्या शिंदेच्या फिजा उडवल्या जातील, अशी परिस्थिती भाजपनं करून ठेवली आहे. भाजप जसं नाच म्हणे तसं एकनाथ शिंदे नाचणार. तुमच्या दम नाही, तुम्ही नामर्दाची अवलाद आहेत. नुसती फक्त दाढी आणि मिशा येऊन फायदा नाही, त्याच्या मनगटात ज्ञात पाहिजे, मर्दानगी पाहिजे. राणे कंपनी ही महाराष्ट्रावरून वाळून फेकलेली आहे. यांना कुठल्याच पद्धतीनं ना आड ना बुड आहे. फक्त भाजपवाल्यांनी तुकडा टाकून यांना का सांभाळलंय, फक्त भुकण्यासाठी सांभाळलेलं आहे. गोपीचंद पडळकर ज्या माणसाला 5 आणि 10 हजार मतं पडायची त्यांची अवकात नाही, अशी भाजपची माणसं निवडून आणली. भाजपच्या आमदारांच्या नेत्याच्या तोंडावरती 12:30 वाजले त्या, त्यांच्या तोंडावरती सुरकुत्या पडले त्या, यांच्या तोंडावर आनंद नाही. नाही, आम्ही सांगतोय, आम्ही बोबलतोय, आम्ही वरडतोय, का नाही मग तुम्ही आमचं ऐकून घ्या.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विधानसभा निवडणूक संपन्न झालेली आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीने या ठिकाणी विजय मिळवला आहे. आज आपल्यासोबत यावर बोलण्यासाठी शरद कोळी साहेब आहेत, जे ठाकरे गटाचे शिवसेनेचे नेते आहेत. सर, तुमचं पहिल्यांदा विट्यामध्ये स्वागत. आज तुम्ही विट्यामध्ये आलाय आहात, काय नेमकं सांगा?
महायुतीला कुत्र देखील महाराष्ट्रात विचारत नाही. महायुतीला महाराष्ट्रातले 18 बोट 12 बोट बहुजन, मराठा समाज असेल, धनगर असेल, तेली असेल, माळे असेल, लिंगायत असेल, चांभार असेल, कुंभार असेल, ढोर असेल, दलित असेल, अहो कोणता समाज यांना या भाजपला मानत नाही, शिंदेला मानत नाही, अजित पवारला मानलं. ह्यांनी मतं काय गुजरात मधून आणली का? यांनी विजय काय मिळाला नाही, विजय मिळाला ईव्हीएम मशीनचा आहे.
तुमचा हितला देखील हितला जे आमदार आहे बाबर, हे काही जनतेच्या मतावर निवडून आलं नाही, याला निवडून आणलं गेलेलं आहे मशीनच्या माध्यमातून, मशीनच्या माध्यमातून निवडून आणलंय. यांच्याकडे जनमत नाही, यांच्याकडे मतदान करायला लोक जनता नाही. या भाजपवाल्यांनी षडयंत्र रचलेलं आहे महाराष्ट्राचं वाटोळ करण्यासाठी, महाराष्ट्राला गुजरात बनवण्यासाठी, महाराष्ट्र गुजरातवाल्यांच्या पायदळी नेऊन ठेवण्यासाठी, महाराष्ट्राची इज्जत घालवण्यासाठी. जी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांचा महाराष्ट्र, हे महाराष्ट्र ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती त्याचा बदला घेण्यासाठी या अनाजी पंताच्या अवलादींनी महाराष्ट्रावर षडयंत्र रचून ही ईव्हीएमच्या माध्यमातून सत्ता स्थापन केली.
खरं तर काही दिवसापूर्वी शपथविधी झाला, यामध्ये अनेक नेत्यांनी सांगितलं की आमचं सगळं ठीक आहे, आमच्यात काही कुठले मतभेद नाहीत. पण शिंदे साहेबांनी जी शपथ घेतली त्याबद्दल काय मत?
आता एकनाथराव शिंदे साहेबांचं काय परिस्थिती झाली तुम्हाला सांगतो, कुणी पण यावं टकली मारून जावं, शिंदे साहेबाचं काय राहिलं नाही, पाणी पच झालंय त्यांचं. त्यांनी जर लय डांगडिंग केली, जास्त डोकं लावायचा प्रयत्न केला तर सगळ्या शिंदेच्या फिजा उडवल्या जातील, अशी परिस्थिती भाजपनं करून ठेवली आहे. अहो त्या भाजपला ईव्हीएमच्या माध्यमातून त्यांनी सत्ता एवढे त्यांचे आमदार निवडून आणले तर त्या शिंदेची गरजच नाही यांना. या एकनाथ शिंद्याबरोबर असणारे जेवढे आमदार आहेत त्या एकाही आमदारची गरज नाही. दुसरी गोष्ट, यांनी जर काही केलं तर केंद्रामध्ये भाजप बसलंय एकनाथ शिंदेच्या माग. ज्या एकनाथ शिंदेना ईडीची भीती दाखवून त्यांना भाजपमध्ये घेतलं, बंडखोरी करायला लावले, महाराष्ट्रासोबत गद्दारी करायला लावली, त्या एकनाथ शिंदे मागे ईडी लावून परत त्याला आत घालतील याची भीती आहे. म्हणून भाजप जसं नाच म्हणे तसं एकनाथ शिंदे नाचणार.
खरं तर आता ईव्हीएम मशीनचा प्रश्न तुम्ही मांडला, त्यामध्ये गफलत आहे असं म्हटलं, तर त्यावर तुम्ही पुढील दिशा काय ठरवली का?
बघा, आम्ही गल्ली गल्लीपासून आंदोलन त्या ईव्हीएम मशीनच्या विरोधात उठवणार आहोत, आंदोलन पेटवणार आहोत. आंदोलन करण्यासाठी सगळ्या जाती धर्माचे कार्यकर्ते, शेतकरी बंधू, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, तुमचे अनेक लोक रस्त्यावर उतरते. या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यातल्या सामान्य लोकांना देखील ही निवडणूक मान्य नाही, ही भाजपची सत्ता आलेली ही मान्य नाही. प्रत्येकांची कुजबूज चौका चौकात घरी आहो, जेवायला बसलं, भाकरी करताना, स्वयंपाक करताना, शेतात कामाला गेल्यानंतर, दार धरताना, म्हशी राखताना ही सगळी चर्चा चालू आहे. अहो हॉटेलमध्ये गेलं, भजी तळताना, वडापाव करताना देखील हीच चर्चा चालू आहे की भाजपनं महाराष्ट्राचा घात केला, ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा केला आणि यांची सत्ता आणली. म्हणून आमची मागणी आहे, तुमच्यात जर दम असेल, तुम्ही जर मर्दाची अवलाद असाल तर तुम्ही बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्या. तुम्ही तुमच्या दम नाही, तुम्ही नामर्दाची अवलाद आहेत.
नुसती फक्त दाढी आणि मिशा येऊन फायदा नाही, त्याच्या मनगटात ज्ञात पाहिजे, मर्दानगी पाहिजे. मग का तुम्ही घेत नाही? तुम्हाला कशाची भीती? तुम्हाला माणसांनी मतदान केलंय, जनतेने मतदान केलंय, लोकांनी मतदान केलंय ना, मग घ्या ना बॅलेट पेपरवर निवडणूक. का घेत नाही तुम्ही? काय ईव्हीएमवर अडून बसला? याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार. तुम्ही जर बॅलेट पेपरवर निवडणूक घेतले तर सगळ्या जनतेसमोर येईल आणि हेच जनता तुम्हाला पायतान काढून हाणल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला महाराष्ट्रातून ताणून ताणून हाणेल, हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून तुम्ही बॅलेट पेपर निवडणूक घेत नाही.
खरं तर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहात. निलेश राणे, नितेश राणे आणि राणे कुटुंबांच्यावर जी काही टीका होते त्याबद्दल काय सांगाल?
मुळामध्ये राणे कंपनी ही महाराष्ट्रावरून ववाळून फेकलेली आहे. यांना कुठल्याच पद्धतीनं ना आड ना बूड आहे. फक्त भाजपवाल्यांनी तुकडा टाकून यांना का सांभाळलंय? फक्त भुकण्यासाठी सांभाळलेलं आहे. आज त्यांना जर 2 आमदारकी दिलेत ना, ती जनतेच्या मतावर बिलकुल दिलेलं नाही, ते ईव्हीएमच्या माध्यमातून त्यांना निवडून आणलंय. केवळ त्यांनी फक्त भुकायचं काम करा म्हणून त्यांना ती बक्षीस म्हणून दिलेलं.
या ठिकाणी आता जत विधानसभेतनं गोपीचंद पडळकर हे देखील आमदार झाले, त्यांच्याबद्दल काय?
मी 288 मतदारसंघामधलं सांगतोय, नुसतं गोपीचंद पडळकर नाही तर 288 मतदारसंघामध्ये या भाजपवाल्यांनी कुठली मतदारसंघ बघून कोणत्या मतदारसंघात 50,000 वोटिंग वाढवलं, कुठल्या मतदारसंघात 75,000 वाढवलं, कुठल्या मतदारसंघात पडत नाही त्या मतदारसंघात लाख लाख मतं वाढवली आणि ज्या माणसाला 5 आणि 10,000 मतं पडायची त्यांची अवकात नाही अशी भाजपची माणसं निवडून आणली. त्याच्यामुळं कोणत्या एका व्यक्तीवर एका व्यक्तीला सांगा ना, सगळे एका माळेचे मणी आहात, यांच्यात जन्मत राहिलेलं नाही. या भाजपची महाराष्ट्रातून सुपडा साफ झालेला आहे. मत टाकायला यांच्याकडे माणसं नाही ती. मला तर वाटतंय यांनी जर बॅलेट पेपर निवडणूक झाली असती ना, गुजरातवरनं माणसं आणायची वेळ आली असती ह्यांना, अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रात. त्याच्यामुळे ही निवडणूक आम्हाला बिलकुल मान्य नाही आणि कधीच मान्य होणार नाही. आता जी देवेंद्र फडणवीसांनी जी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे ती जनतेच्या मतावर, जनमतावर निवडून आलेली शपथ नाही, तर ते ईव्हीएम मशीनच्या मतावर निवडून आले ते. आज मला विचारायचंय तुम्हाला, अहो एवढी एकतर्फी यांची सत्ता आली, विरोध पक्ष देखील शिल्लक नाही राहिला, पण ह्या निवडून आलेल्या भाजपच्या आमदारांच्या नेत्याच्या तोंडावरती 12:30 वाजले त्या, ह्यांच्या तोंडावरती सुरकुत्या पडले त्या, यांच्या तोंडावर आनंद नाही. ह्याचं कारण काय? ह्याचं कारण काय? त्यांच्या मनाला माहिती आहे की आपण चुकीच्या पद्धतीने निवडून आलोय, लोकांनी आपणाला नाकारलंय, उद्या भविष्यात लोक जनता जर खवळली तर भर चौकात ताणून ताणून हाणतील, ही त्यांच्या मनात भीती आहे, म्हणून त्यांच्या तोंडावरती आनंद दिसत नाही.
खरं तर खानापूर आटपाडी मतदारसंघ हा यापूर्वी शिवसेना त्या ठिकाणी दिवंगत आमदार अनिल बाबर निवडून आले होते. त्यानंतर जे काय प्रकरण घडलं ते महाराष्ट्रभर झालं, तर इथलं तुमचं काय स्थानिक याच्याबद्दल?
जी महाराष्ट्रात घडलंय तीच या ठिकाणी घडलेलं आहे. या ठिकाणच्या आमदार जास्तीत जास्त 20-25 हजार मतं घेतली असती, परंतु या ठिकाणच्या आमदाराला देखील भाजपवाल्यांनी ईव्हीएम मशीनचा घोटाळा करून त्यांना आमदार म्हणून निवडून आणलं. याच्यामध्ये 1 लाख मताची अफरातफर त्यांनी केलेली आहे. आमचा थेट या भाजपवरती आरोप आहे, निवडणूक आयोगावरती आमचा आरोप आहे.
ईव्हीएम मशीनचं आंदोलन तुम्ही तीव्र करणार आहात?
ईव्हीएम मशीन भविष्यात जर निवडणुका झाल्या तर ईव्हीएम मशीन डायरेक्ट फोडून टाकण्यात येतील, ईव्हीएम मशीन जाळून टाकण्यात येतील. भला मग या सरकारनं आमच्यावर गुन्हे दाखल करो, पोलीस बळाचा वापर करो, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही ज्या व्यक्तीला मत टाकतो, ज्या उमेदवाराला मत टाकतो त्या उमेदवाराला आमचं मत पडत नाही. आम्ही सांगतोय, आम्ही बोलतोय, आम्ही ओरडतोय, का नाही मग तुम्ही आमचं ऐकून घ्या. तुम्हाला जर वाटत असेल ना की ह्याच्यात घोटाळा होत नाही मशीन मध्ये, मग घ्या ना बॅलेट पेपरवर निवडणूक, आम्हाला दावा, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. साधी गोष्ट आहे, जर तुमच्यात दम आहे ना, आज हीच निवडणूक परत एकदा बॅलेट पेपरवर घ्या. या महाराष्ट्रात शिंदे, फडणवीस आणि अजित पवारचं सगळं मिळून आमदार ह्यांचं 70 ते 72 ते जास्तीत जास्त 75 आमदार निवडून येतील. याच्यावर ह्यांचा सुपडा साफ होईल.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की भविष्यात जर ईव्हीएम मशीनवर जर मतदान प्रक्रिया झाली तर ती फोडून टाकण्यात येईल, जाळून टाकण्यात येईल, असा इशारा यावेळी शरद कोळी यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन सूरज सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.